आपण आमच्याशी जोडल्यामुळे एक प्रामाणिक खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातला अतिशय ग्रामीण शब्द वापरला प्रामाणिक मायकोट जी खूप प्रामाणिक आहे समावेश झाल्यामुळे खऱ्या अर्थाने याच्या पुढेही आपण त्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न निश्चितच आपल्या सगळं करून खरं आपलं पशुधन आहे आणि त्याच्यावर जो आपला उद्योग व्यवसाय चालतो तुमच्या कष्टाचं जीवन असतील लोक पाहिल्यानंतर आमच्याच मनाला वाईट वाटतो की आयुष्यभर कष्टाची मंडळी यांच्या आयुष्यात काय सुगा आम्ही आणू शकतो सरकारच्या माध्यमातून यांना काय देऊ शकतो माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माध्यमातून आज सरकारमध्ये उपमुख्यमंत्री संवेदना तुमची आहे जेवढी संवेदना या सगळ्या कार्यकर्त्यांना तेवढी संवेदना आम्हाला पण तुमची आहे संवेदना आहे त्याच्यावर वेदना पण आहे ज्या तुमच्या आयुष्यामध्ये लहान मुलापासून तर माझ्या माता भगिनीपर्यंत पायपीट करता कुठेतरी वाड्या वाड्या वस्तीवर वनामध्ये राहता आणि त्या सगळ्या पशुधनाचा तशापती सांभाळकरला संवर्धन करत असतो अशा मध्ये आम्ही काय केलं पाहिजे तर आमच्या नवनीत पाटील सांगितलं की त्यांनी पन्नास हजारापर्यंत त्या वाऱ्या वस्तीवर जाऊन जिथे कुठे वाडा असेल तिथे जाऊन लसीकरण करण्याचा आपल्या स्व खर्चातून प्रयत्न जो केला खऱ्या अर्थानं त्यांचा सहभाग मानलं पाहिजे आणि त्यांचे अभिनंदन पण केलं पाहिजे ते आपल्या सगळ्या सर्व नवनीत पाटलांनी त्यांचा एक चांगला बजावला देत कुठेतरी आम्हाला त्यांनी ओढलं की केलं पाहिजे आणि आपण ते करण्याचा प्रयत्न केला अनेक प्रसंग असतील पण प्रत्येक प्रसंगांमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला लावून तुमच्या सोबत राहू ही ग्वाही देण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याकडून आलो आहे आपण ज्या पद्धतीत आपले लोक सांगतात